नमस्कार मंडळी, मकर संक्रांत जशी जशी जवळ येते ना तशी तशी सर्व महिलांची लगबग सुरू होते ती तिळगुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवण्याची, जसं की तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची वडी, तिळगुळाची पापडी. पण आज आपण अगदी वेगळी, शोधूनही सापडणार नाही अशी मौसूद जिभेवर विरघळणारी तिळगुळाची वाटी बनवतोय. ही वाटी हलव्यासोबत खायची आहे बरं का. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. तर शक्यतो आपल्याला गावरान तिळाचाच इथे वापर करायचा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल असतं, त्यामुळे हे खूप जास्त पौष्टिक आहेत, शिवाय चवीलाही खूप छान लागतात. जर तुम्हाला असे तीळ मिळाले नाही तर साधे पांढरे तीळ वापरले ना तरी सुद्धा चालतील. तर सर्वात अगोदर आपण हे तीळ भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आपण आता यामध्ये तीळ घालूया. आता हे तीळ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे तीळ छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे तीळ छान असे तडतडायला लागलेले आहेत, म्हणजे आपले हे तीळ छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया. तीळ आपले ताटात काढून झाले की हे थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर ज्या वाटीने आपण तीळ घेतले सेम त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि शेंगदाणे देखील आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे देखील छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. हे देखील काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपले तीळही छान असे थंड झालेले आहेत. आता यामधले दोन चमचे तीळ आपण बाजूला काढून ठेवूया, त्याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यानंतर राहिलेले हे तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपले शेंगदाणे देखील थंड झालेले आहेत, हे देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि हे शेंगदाणे तीळ आपल्याला मिक्सरवरती रवाळ असे फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले तीळ आणि शेंगदाणे मस्त असे फिरवून झालेले आहेत. हे बघा, इतके रवाळ मी फिरवून घेतलेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर हा गूळ आपल्याला चांगला वितळवून घ्यायचा आहे.
तर हा गूळ वितळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये आणि याला सतत असं मिक्स करत राहायचंय, म्हणजे आपला हा गूळ खाली लागणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गूळ छान असा वितळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. नंतर ही वेलची पूड छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गूळ छान असा वितळलेला आहे. तर ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये. गूळ छान वितळला की यामध्ये आपल्याला मिक्सरला बारीक केलेले शेंगदाणे आणि तीळ घालायचे आहेत. त्यानंतर हे शेंगदाणे आणि तीळ गुळामध्ये आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथं आपले शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण गुळामध्ये चांगलं मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि हा पॅन आपल्याला खाली उतरवून घ्यायचा आहे. तर हा पॅन मी खाली उतरवून घेतलेला आहे. आपण आता हे मिश्रण थोडंसं कोमट करून घेऊया. तर हाताला सोसवेल एवढं आपलं हे मिश्रण कोमट झालं की याच्या आपण वाट्या बनवायला घेऊया. वाट्या बनवण्यासाठी इथे मी घरातील छोटी स्टीलची वाटी घेतलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचंय, पण त्या अगोदर आपण वाटीला तूप लावून घेऊया. तर इथे आपल्या ह्या वाटीला बोटाने छान असं तूप लावून घ्यायचंय. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं लावून घेऊया. आता तयार केलेलं हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचंय. हे बघा, तर इथे मी वाटी भरून हे मिश्रण घालतीये. वाटी भरून मिश्रण घालून झालं की अंगठ्याच्या साहाय्याने दाब देत देत आपल्याला याची वाटी तयार करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता अंगठ्याच्या साहाय्याने दाब देत देत आपण ही वाटी तयार केलेली आहे. हे बघा, आपण आता ही वाटी काढून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने अगोदर आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने अगदी आरामात ही वाटी निघते. हे बघा, मस्त अशी आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वाट्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीळ आणि गुळाच्या वाट्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि हे जे शिल्लक राहिलेले मिश्रण आहे ना, तर याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. शिल्लक राहिलेलं हे मिश्रण कोरडं झालेलं आहे, हे बघा. त्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वितळलेलं कोमट तूप घालायचं आहे. त्यानंतर आपण दोन चमचे तीळ बाजूला काढले होते ते यामध्ये घालायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की याचे आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊया. तर आपल्याला अगदी छोटे छोटे लाडू इथे वळून घ्यायचे, त्यासाठी एकदम थोडं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे. हे बघा, असं दाब देत देत आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा आपला हा लाडू वळला गेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे आपल्या तिळगुळाच्या वाट्या आणि तिळगुळाचे लाडू वळून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.